मी माझी मैत्रीण आहे, तिच्यासोबत हे काय बोलतात, हे कुठलं मार्केट हां तिथं आले.
APMC.
हे आम्हाला बोलतात मी कुठं तर पाहिले तुम्हाला, चांगलं ओळखते, चांगले ओळखते.
अरे ओळखीच्या.
नंतर कन्फर्म झालं की मला यूट्यूबवर पाहिले.
सॉरी, मी कोपरखैरणे.
कुठं राहता तुम्ही? Okay okay. नाही खूप छान वाटलं, कोणीतरी भेटलं माझ्या ओळखीचं आणि त्या बोलतात नाही तुम्ही मला कुठं तर पाहिलंय.
चालेल चालेल.
मी बऱ्याच जणांचं अटायर बनवते, माझंही चॅनल आहे, कदाचित तुम्ही काहीतरी सर्च करताना आला असेल.
आहे ना? Okay okay. नाही नाही, बघितलं असेल चॅनेल.
ओके. नाही नाही, हां बघितलं असेल त्याशिवाय म्हणजे. आणि त्या मला सांगतात हे स्टिचिंगचं चॅनल आहे.
कशाचं चॅनल? मग बरोबर बरोबर. मी तेच करते ॲक्च्युली, मी स्टिचिंगच करते, त्याच रिलेटेड तुमचे मला वाटतं हाऊस क्वीनचे व्हिडिओ.
बोला ना, बोला. <laughs> ओके. हां, त्यामुळे तुम्ही बघितले तर
येस.
आलं लक्षात.
अरे खूप खूप हाऊस क्वीनचे सगळे आउटफिट तुमचे असतात.
हा जे जास्त, हा मी बोईसरला राहते, ही माझी मैत्रीण आहे, तिच्याकडे.
पालघर की कुठेतरी आहात, बोईसर. चला, म्हणजे कुठेतरी डोक्यात असतं.
हा ओके. तुम्ही शिलाईचं काम कर.
हो हो, मी स्वतः करते.
ओके, माझे व्हिडिओ बघता, काय फायदा होतो?
Yes yes. हा बघते, म्हणजे मी 25 वर्षापासून करते, पण आवडतं मला ते डिझाईन डिझाईन सर्व खूप आवडतं, खूप छान वाटलं.
आवडतं. ओके ओके, खूप छान वाटलं. म्हणजे थोडं थोडं क्लिक झालं, पण त्या पटकन सांगितले मी तुम्हाला चांगली ओळखते, कुठं तर आपण भेटलोय.
हा, म्हणजे मग मला असं वाटलं की कारण की बरेच सोशल कार्यक्रमात असते ना, अशा कोणत्या आमच्या सखी मंच, त्याच्यात कुठे कधी आहात की काय ते मला नाही समजलं, पण खूप चांगल्या ओळखीच्या वाटल्या बघता क्षणी.
<laughs> हा हा, माझं पण असतं त्याच्यामुळे नाही नाही नाही, असे नसेल, मी पण सोशल ह्याच्यात असतं तर सांगा. नाही नाही, खूप छान वाटलं तुम्ही स्वतःहून बोलल्या आणि मला पुढे जातायत परत मागे येतात आणि मग बोलतात. तर मी ही कोपरखैरण्याला राहते, माझी मैत्रीण.
मी सेक्टर 9.
हम लोग सेक्टर में. तू सेक्टर कितीला राहतेस? 11. एक म्हणजे त्यांनी नंबर ते घेतला आणि ते सांग आता योगासाठी चाललेत मैत्रिणीकडे जाऊन आले.
बाय. नाही आले, जाऊन आले मी.
किती वजन होतं
90 किलो वजन होतं आणि ही मी आहे,
आता? एक एक मिनिट, शेप बघा आता हिचं. ए आहे काहीतरी टिप्स दे आम्हाला.
ही मी आहे पाठच्या वर्षीची
आई शपथ, <laughs> त्याच्यात एवढं क्लिअर येत नाहीये.
नाही दिसणार, ही मी आहे.
किती वर्षात कमी झालं?
एक 3-4 महिन्यामध्ये पहिला केलं, पण योगा आणि फिटनेस नेहमी काही पण मीच आहे मागच्या वर्षीची.
हा नाही, खूप फरक पडलाय.
हो हो, हे काही
चॅनल आहे तुमचं?
नाही नाही नाही, हे बा
नाही आहे का? मग किती वर्ष लागले वजन
3 महिन्यात 4 महिन्यात केलं कन्सिस्टन्सीने, आणि आता वर्कआउट ते continue continue workout workout cardio workout,
पण yoga workout आणि जे डाईट महत्वाचं, फुल डाईट.
diet, full diet, full diet.
आपण चेहरा बिरा चांगला आहे म्हणजे डाईटमध्ये व्यवस्थित खाऊन वजन कमी केलं.
नाही ना, 25 किलो, 90 किलो होती मी, 90 किलो होतं.
हां 25 आपण सेफमध्ये आल्यात. आता वजन किती?
येस, आता माझं 64-65 आहे.
हा मी पण तेवढीच आहे, पण मी चांगली जाड दिसते, ती बारीक दिसते. मी पण योगा करते, पण तिचं कंटिन्यू आहे.
नाही, मी कार्डिओ करते.
हा
योगाने बॉडी फ्लेक्झिबल होते आणि कार्डिओने घाम गळतो.
आणि कार्डिओ करता. पण तुमचं हे पण असेल, खाणं खूप व्यवस्थित असेल.
आता सध्या म्हणजे आता पचवते खाल्लेलं.
हा नाही नाही, पण ठीक आहे, म्हणजे चेहऱ्यावरती तेज आहे वजन कमी केल्यामुळे.
हो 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 हो.
हे यांच्याकडून ते
आणि वय वर्ष 47.
माझ्याच वयाची, मग मी अरे तुरे बोलते. हे पण खूप छान वाटलं. हा <laughs>
वय वर्ष 47, मुलगी इंजिनियर आहे, जॉबला आहे मुलगी.
मग माझ्यासारखंच आहे.
Yes yes yes.
आता मला वेळ नाही, ती घरी बोलवते.
नक्की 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 नक्की.
नंबर घेतलाय, परत कधी आले तर नक्की भेटत. चालेल, कोणीतरी ओळखलं, चला खूप छान वाटलं.
Thank you. आणि मला खूप छान वाटलं, खूप सुंदर वाटलं.
चल. अरे नाही नाही, आणि धनश्री हे सगळे तुझे व्हिडिओ बघतात आणि मी तुझे आउटफिट बनवते, त्यामुळे बऱ्याच जणांचे आहे, रंजिताचे शिवते.
Yes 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 yes. रंजिताचं पण ऐकलंय, पण हाऊसमीनचं जास्त ऐकलंय.
हा वर्ष हा तिचे जास्त असतात आणि वर्षाचं पण असतात.
ऐकलंय.
हिचं जास्त आहेत, म्हणजे धनश्रीमुळे मी खूप लोकांपर्यंत पोहोचत.
बघितलंय तुम्ही, बघितलंय. मधल्या ह्याच्यात खूप हॅक्टिक तुमचं चाललं होतं शेड्यूल सगळं, तसंच आहे.
आता पण तसंच चाललंय, <laughs> पण मैत्रिणीला भेटणं गरजेचं होतं.
हा, चालेल चालेल, चला मी फोन करेल तुम्हाला, तुमचं चालू द्या.
चालेल चालेल, हा हा चालेल चालेल, thank you.
चला, thank you, छान वाटलं.
चला बाय.